मालक,
का हो?
दूध गरम करायचंय का?
हा ना.
मला जायचं होतं, मग मला टाइम होऊ राहिला.
दूध प्यायचं आहे आज मला.
हा?
दूध प्यायचं आहे दूध.
म्हणजे?
अहो दूध प्यायचं, आज जेवण नाही करायचं.
हा, तर मग दूध गरम करते ना मी.
हा.
ते मला घरी जायचंय ना लवकर.
ऐ- ऐका ना, तुम्ही ना दूध गरम करून द्या आणि मग जा ना.
काय? हे का ठेवलं ना आता.
हं?
तुम्ही अशी काय करू राहिले आज?
आज लयच भारी दिवस राहिले तुम्ही.
कायच मालक, रोज मी अशी दिसते.
हा रोज.
तुमची नजर बदलेली आज.
आज कुठं जायचं काय रात्री पिक्चर गिक्चरला?
हा, मला ना आता घरी जाऊन आवरावं लागलं ना. आज आम्ही दोघं ना बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जाणार आहे.
हं.
माझा नवरा म्हणला लवकर या आज घरी.
बाप,
एक तर तो रिक्षा चालवतो ना, त्याला टाइम नाही भेटत.
मला जा- असा विचार होता का आज मालकीन घरी नाही, तर तुम्हाला रात्रभर ठेवून घ्यायचं होतं.
मग कुठं?
येतं आपल्या घरी.
नाही नाही, इथं नाही थांबता येणार मला.
नाही म्हणजे कसं का मग भाजी गिजी स्वयंपाक आपण जेवण दोघं. हं?
जेवण खाऊ.
हा.
पण मग मानावर वाट पाहिजे ना मला. मला आज हॉटेलमध्ये जायचं होतं जेवायला.
मग आज आजच्या ऐवजी उद्या जा ना. फोन लावा ना.
नाही ना, ते एक तर त्याला कधी मूड येत नाही, आज मूडवर येतं, आज कशाला असं.
अहो तसंच झालं, मला एक तर मूड येत नाही मालकीन राहते तर, पण आज जास्तच मूड आला मला.
म्हणजे? पण मग असं नाही ना, आता मानावर कधीच नावात म्हणलं मला, त्याला एक तर टाइम भेटत नाही. मी अशी कामावर राहते.
पण तुम तुमची काही इच्छा असेल तर मी पुरी करीन ना.
इच्छा?
हं?
इच्छा काय नाही माही मग.
आता नवऱ्या सांग काय मग जातं कधी मध्ये मालकाला चान्स द्यायचा ना असं.
म्हणजे?
असं माझ्या माराचा थोडा.
हो, काय बोलाल मला तुम्ही असं?
काय म्हणजे आज मालकीन नाही, मग आज आहे ना मला असं वाटलं आपल्याला चान्स आहे आज.
मग मला तर गंज वाटतं तुमच्या संग यावं मी पण, मग आता काय
हं. मग मग अडचण काय आहे तुम्हाला?
ते मालकीण राहते ना घरी.
मी ते सांगू राहिलो आज मालकीन नाही आहे, तर ऐका ना, आजचे दिवस राहा तुम्ही.
काय? पण मानावर वाट पाहिजे ना, मला घ्यायला येईन तो.
गेले
हा.
आणि जाऊ द्या ना, काहीतरी टाळा ना, काहीतरी निमित्त सांगा.
नाही ना, असं ना.
काहीतरी निमित्त सांगा ना तुमच्या पद्धतीनं.
नाही ना, आजचा
पण मला आहे ना आज लय मूड येईल, आज छान द्या ना.
नाही, आमचा तिकडं आजचाच कार्यक्रम आहे.
हं? पैसेच काम म्हणले ना तुम्ही, मग देईन ना पैसे.
हा, वीस एक हजार रुपये लागत होते.
फक्त कोणाला सांगू नका, मी पन्नास हजार देईन.
हं. पन्नास हजार एका रात्रीचे?
हा, एका रात्रीचे.
एका रात्रीचे पन्नास हजार म्हणल्यावर कधी आज द्याल का?
सकाळी लगेच जातानाच, पण मग सकाळी पाच वाजताच पाठवून येईन, तसं नाही सोडणार मी.
अहो, सकाळी पाच वाजेपर्यंत लय टाइम होता ना, असं घंटा दोन घंटे थांबन मी. सांगा ना, आज लय काम होतं, आज मालकीने भांडे घासायला लावले.
नाही नाही, तुम्हाला याच्यानंतर काम करायची गरजच नाही राहायची, कायम पैसे देत राहीन मी.
म्हणजे बिना कामाची.
फक्त आपल्या घरीच, दुसरीकडे नाही काम करायचं.
हा हा, म्हणजे बाहेर कर काम नाही.
हे मालकिनीच्या नावापुरतं करायचं काम.
हा मालक, तुम्ही खरंच किती चांगले हो.
आणि मग हे काम आपलं रोजचं आहे मग रात्री.
मालकीण तेवढी गुळगुळ करते ना, नुसते काम सांगत राहते, हे कर ते कर ते कर.
हं. बरं मग काय म्हणत चालच का?
जाऊ ना आता, थांबा.
आणि मस्त जेवण गिवण करू, मस्त मजा मारू रात्री.
बाय.
हं? बाहेर नाही तर मग बेडरूम मध्ये आहे ना आपण, आता बाहेर काय आलं लाग.
मग मी मस्त तुम्हाला जेवायला करते काहीतरी.
हा, तो बरं मी चाकणा एक ना घेऊन दस एक ड्रिंक घेतो.
मग तुम्ही नाईन्टी पण घेता का?
मग आज दारू पिऊन एन्जॉय करायचं आपल्याला.
हा का?
हा.
चालेल.
मी तो पण मै सोय पाहतो, तो लोक हे दूध गीत गरम कर, दूध पिऊन कार्यक्रम करायचा आज.
दूध पिऊ.
मग हं?
चालेल. हा.
पाहावर तेवढं मी तर लोक सोय लावून येतो हा.
हा मालक या.
हं.
आज मालकाच काय डोक्यात आहे काय माहिती, एवढं पैसे द्यायला बी तयार झाला नाही तर पगार पण देत नाही टायमावर. आता म्हणतो पन्नास हजार देतो. मालकीन घरी नाही ना म्हणून त्याला चान्स मारायचा असं. तर मी बी याच्या चान्स बरोबर फायदा घेईन. पन्नास हजार नाही, त्याच्यामुळे कॅश वीस हजार पण, पण आज नेल्याशिवाय राहतच नाही. हिरी मानावर रिक्षात जातो, किती पैसे कमी होतो, दोन हजार आणि चार हजार, तेवढ्यात काय होतं, रूम भाडं जात नाही, परत शिक्षण होत नाही. हे मालकाच गंडित मी आता बरोबर.
हं.
काय मालक?
ये फोन लावा बरं घरी, म्हणजे आपल्याला बिनधास्त राहता येईल इथं.
माझ्या नवऱ्याला का?
हा.
बर. हॅलो. हा नाही, अं, निघायचंच होतं मला. हा पण काय झालं, टाइमवर जास्त काम निघालं ना, मालकीन म्हणे अं, कार्यक्रम म्हणे उद्या, तर मग घर आवरायचं होतं थोडं. हा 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 ना, चालेल, मी थोडा टाइम झाला, चालेल ना. आजचा आजचा कार्यक्रम रद्द करू आपण, उद्या जाऊ बाहेर. हा मालकीन पैसे देणार आहे ना, पाचशे रुपये एक्स्ट्रा देणार आहे. हा चालेल, ठेवू का? हा मी वाट नका पाहू मग. बरं. हा मालकीन आणून सोडणार आहे घरी. हा ठेवू का? जेवण करा आणि झोपून घ्या. हा झालं का?
जमलं जमलं, काही टेन्शन नाही आता.
हा ते येणारच होते भाग घ्यायला, ते म्हणे मी तुला घ्यायला येत होतो.
पहा बरं, फोन लावले की फायदा झाला, म्हणजे आपलं मूड राहिलं तसंच गेलं असतं.
हा नाही हो मालक, मला तुम्ही लय आवडते.
हां हा ना.
तुम्ही कसं पैसे पण देता ना, दुसरीकडे कामाला गेले का ते लोक पैसेच नाही देत.
मग नाही आणि मग काय जायचं?
नाही ना, नुसते काम करून घेते.
मग आता लय महिन्यापासून आहे ना इच्छा होती, पण मग आपल्याला चान्स भेटत नव्हता ना, आणि मालकीनं जात नव्हती, आता बरी गेली.
हा हा नाही आता ना तुम्ही माझं काम करा, मी तुमचं काम करते.
हं? शंभर टक्के.
हम्म?
पण मग कोणाला माहीत नाही झालं पाहिजे बरं का.
नाही नाही, कोणाला कशाला सांगायचं.
नाही तर मग कसं आहे, तुझ्या मैत्रिणीला जर बोलले तर कोणाला सांगा.
नाही मी नाही सांगत आता, काय रात्रभर मजाच, आता आपणच दोघं.
नाही ना. मग नाही नाही, सकाळी जायचं लगे डायरेक्ट.
हम्म? हा चालेल, सकाळी जाईल ना मग.
बरं मग चल, बेडरूमच्या आपल्या गादी गिदी सोय लावून येऊ.
हा चालेल.
किती मिनटं?